दादा आज रोजी धरंगे पाटलांचा आमच्या रायगडमध्ये स्वागत झालं मा आहे त्यामुळं आमच्या हालची वस्ती आणि बदारी स्वीटच्या माध्यमातून आम्ही जे येणारे लोक आहेत त्यांना लिंबू सरबतचा प्रोग्राम केला आहे प्रत्येकाला लिंबू सरबत पाजल्याशिवाय आम्ही सोडणार नाही ही आमची इच्छा आहे आणि मराठ्यांना आरक्षण मिळावा ही पण आमची इच्छा आहे सगळ्यांची आज रोजी मुस्लिम बांधवांतर्फे जे येणारे मराठा बांधव आहेत त्यांचा लिंबू सरबत पाजून स्वागत करतो आहे आणि सगळ्यांनी एकत्र राहावं ही आमची इच्छा आहे ज्यांना काही वादविवाद पेटवायचे असते दे ते त्यांनी त्यांच्या करावा पण आम्ही हाल परिसरातले सगळे लोक आज येणाऱ्या लोकांचं स्वागत करतोय